बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News One.
दर्शनाच्या बहाण्याने लॉजवर नेऊन तरुणीवर अत्याचार, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. मला तुझ्याशी बोलायचे आहे असे सांगून मंदिर परिसरातील एका लॉजवर नेऊन तरुणीवर अत्याचार केल्याची घटना दिनांक दोन फेब्रुवारी रोजी घडली आहे. या प्रकरणी तरुणीच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत तसेच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तरुणीने शेगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार तरुणी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव येथे आली असता आरोपी आकाश सोनाजी भामद्रे, राहणार सोनाळा, तालुका संग्रामपूर याने मला तुझ्याशी बोलायचे आहे असे सांगून मंदिर परिसरातील एका लॉजवर नेले. तेथे माझ्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून माझ्यावर अत्याचार केल्याचा आरोप फिर्यादी तरुणीने केला आहे. त्यानंतर आरोपी आकाश भामद्रे याने तरुणीला धमकावत घटनेची वाच्यता कोणालाही केल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याचेही फिर्यादीत तक्रारीत नमूद केले आहे. या प्रकरणी तरुणीच्या फिर्यादीवरून शेगाव पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम भारतीय न्याय संहिता तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उशिरा रात्री पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती आहे. Maharashtra News One करिता मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News One या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.